इथं स्पष्टपणे नावच लिहून ठेवलेलं आहे, तू एका महिन्यात आजारी पडशील.
काय स्मशानभूमी देखील गावात कुणाचं मडं ठेवायची पंचायत झाल्या.
आता लिंबूला मूळ काट सगळं काय काय प्रकार सगळे बघितलेलं आहेत.
गावात आता कुणाचंही मयत झालं, गावात कुणाचं ना कुणाचं दररोज मयत होत असते. तिथं त्या राखोवर तिथं स्मशान असा कार्यक्रम केला होतो. तिथं कुणी रखवाली स्मशानभूमीत लोकांना आता रखवाली करत बसणार का याची सांगा बरं? मड्याची रखवाली करत कोण बसते का सांगा? ज्यांच्या घरात दुःख झाले ते येऊन तिथं बसणार का सांगा?
लिंबू जर जनावरांना खाल्लं ते जनावर जगत नाही, जनावर जगणार नाही, मरणारच आहे ती.
चौक असेल, स्मशानभूमी असेल, झाडं असतील, काय सोडलेलं नाही.
नमस्कार, मी प्रवीण पाटील, शाहू न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राधानगरी तालुक्यातील ठीकपूर्ली या गावामध्ये भानामतीचे प्रकार आपल्याला गेल्या आठवड्यापासून पाहायला मिळत आहेत. ठीकपूर्ली गावातील ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत. ग्रामस्थांची काय प्रतिक्रिया आहे? एकंदरीत जर बघायला गेले तर ठीकपूर्ली गावामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे.
मला असं वाटतंय की ज्या कोण लोक जे काय करत असतात त्या लोकांनी जरा विचारपूर्वक करावेत. आता परवाच स्मशानभूमीच्या इथं मुलींचे फोटो आणि बरेच असे भानामतीचा प्रकार केलेले आहेत. त्यानंतर सरकार दवाखान्याच्या इथं पण केलेत. आता बघताय तर इथं स्पष्टपणे नावच लिहून ठेवलेलं आहे, तू एका महिन्यात आजारी पडशील. म्हणजे असं काय जे असते ते अशा लोकांनी काही करू नये. एकतर हे ठीकपूर्ली गावाला त्रास होतो आहे आणि ज्यांना कोणाला जे करायचं आहे हे ठीकपूर्ली गाव सोडून बाहेर कुठेही करायला आमची काही हरकत नाही. आमचे गाव भीतीच्या छायेखाली आता वावरत आहे आणि अशा काय प्रकारला सरकारनं किंवा ह्या आपल्या पोलीस स्टेशनची दखल घेऊन यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी.
ठीकपूर्ली गाव एकंदरीत भीतीच्या छायेखाली आहे, करणीचे प्रकार होत आहेत, काय प्रतिक्रिया आपली?
होय, आता हे 4-5 दिवस हे चालूच आहे, त्यामुळे लोक भ्यालेले आहेत, पूर्ण भ्यालेले आहेत. हे आमच्या इथे चौथा टाईम इथं. परवा इथे या झाडाला बी तसंच केलं होतं, असं नारळ बांधून ते लिंबू वगैरे सगळं ते त्याला काळे हे फासलेलं होतं, आमच्या आंब्याला बांधलेलं होतं.
काय केलं होतं नेमकं?
हे कायम चालू आहे प्रकार इथं आणि इथंच घातलं, इथं आणि तिथं.
साहेब, प्रत्येक अशा चौकामध्ये असं वारंवार असं ठेवलं जातं आहे आणि झाडांना उलटं चप्पल किंवा काय तर असं लिंबू वगैरे असं बांधून आणि गाव म्हणजे असं संपूर्ण भीतीच्या छायेखाली आहे. जे शेजारी असणारे किंवा दुकानदार असतील, कोण असतील किंवा उद्योजक असतील, त्यांना हे असं भीतीच्या छायेखाली लोकांशी दडपल्या ह्याचा आणि हे जनावरं हे सगळं त्याला हे व्हायला लागले. आता आता लिंबूला मूळ काटं सगळं काय काय प्रकार सगळे बघितलेलं आहेत आणि ही जी सगळ्यांनी पोलीस स्टेशन किंवा गांभीर्याने जी चौकशी करण्यात यावी.
हे टाचणी लिंबू जर जनावरांना खाल्लं ते जनावर जगत नाही, जनावर जगणार नाही, मरणारच आहे ती.
असं आहे, म्हणून हे लवकर तपास व्हावा.
ठीकपूर्ली गावचे माजी सरपंच आपल्यासोबत आहेत. सरपंच साहेब नमस्कार. इथं जर पाहायला गेले तर तू एका महिन्यात आजारी पडशील अशा प्रकारची भानामतीचे प्रकार इथं झाला आहे, काय सांगाल?
ह्या बाबतीत शासनाने ह्यावर निर्णय घ्यावा, असलं प्रकार करणार असणे शासन करावं, असं एक आमचं या गावच्या वतीनं मत आहे आमचं सगळ्यांचं.
आता एकंदरीत गावात बघायला गेलं तर भीतीचं वातावरण आहे संपूर्ण, कारण गेल्या 15 दिवसापासून 8 दिवसापासून हे प्रकार सुरू आहेत, काय सांगाल?
हे 15 दिवसात हे असे करणं प्रकार चुकीचं आहे आणि हे गावाला भीती ह्या करणं आहे आणि ह्या प्रकार होऊ नये ह्यासाठी शासनाने निर्णय घ्यावा त्यावर आणि त्याला काहीतरी शासन करावं, कोण असेल त्याला हुडकून काढून शासन करावं, हे आमचं सगळ्यांचं गावकऱ्याच्या वतीनं मी मत मानतो इथं.
हे बघा, गेली बरीच महिने हा प्रकार चालू आहे. स्मशानभूमी देखील गावात कुणाचं मडं ठेवायची पंचायत झाल्या. स्मशानभूमीत गेल्यानंतर प्रत्येकाचं जेव्हा जेव्हा काहीतरी कुणाचं मयत होतं गावात तेव्हा तेव्हा असा प्रकार केला जातोय. आणि गेली बरेच महिने नाही वर्षभर झाला असा प्रकार चालू आहे. कुठल्याही चौकात जावा, कुठल्याही स्मशानभूमी असू देत, तिथं मुस्लिमांचे ते हे असू दे, तिथं हे कार्यक्रम असंच कायम सुरू आहेत. ह्याच्यावर तर पोलीस पाटलांनी किंवा ग्रामपंचायतीने काहीतरी कारवाई करावी, नाहीतर आणि सरकार संघटनेकडे जाऊन हिची तक्रार देण्यात यावी. हे असं प्रकार योग्य नाही आहेत. स्मशानभूमी देखील गेल्या वेळी काय फोटो वगैरे सापडले होते मुलींचं, आणि यांच्यावर काहीतरी कडक कारवाई करा.
आणि अशा करणाऱ्या कारवाई
हे योग्य नाही आहे गावासाठी किंवा आपल्या समाजासाठी, योग्य गोष्ट नाही आहे अजिबात.
हानिकारक आहे हो, गावासाठी हानिकारक आहे.
पण
आणि प्रत्येक तिकटीवर जर असा कार्यक्रम होत असेल तर ते ग्रामपंचायतनं किंवा यांनी दक्षता घेणे गरजेचं आहे. आणि हे ज्या गोष्टी होत्यात त्यांना कडक कारवाई करायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. तंटामुक्त अध्यक्ष म्हणून मी सांगतोय तुम्हाला.
काय नाही, आणि सरकार संघटनेकडे तर तक्रार देण्यात यावी यांच्यावर, किंवा पोलीस पाटलांनी आणि तक्रार देऊन यांची रीतसर कारवाई व्हायला पाहिजे. गावात आता कुणाचंही मयत झालं, गावात कुणाचं ना कुणाचं दररोज मयत होत असते, तिथं त्या राखावर तिथं स्मशान असा कार्यक्रम केला जातो. तिथं कुणी रखवाली स्मशानभूमीत लोकांना आता रखवाली करत बसणार का याची सांगा बरं? मड्याची रखवाली करत कोण बसते का सांगा? ज्यांच्या घरात दुःख झालं ते येऊन तिथं बसणार का सांगा? रात्रीच्या आमच्या काय मड्या किंवा तिथं ह्याच्यावर काय करणार आहेत, कोण रखवाली करायची तिथं दररोज? ह्याच्यावर काय तर कडक कारवाई झालीच पाहिजे. आणि ग्रामपंचायत वतीनं किंवा एक ठराव देऊन ह्याच्यावर काहीतरी निषेध करा किंवा त्याच्यावर कारवाई करा. एक
100% कारवाई
ग्रामपंचायतनं CCTVच्या माध्यमातून काय तसं हे प्रयोजन केलेलं आहे काय?
नाही, आता हे तूर्त प्रकार व्हायला लागला, अजून काय केलेलं नाही आहे.
नाही नाही केलेलं नाही आहे, पण इथून पुढं करण्याचं हे करूया, सांगूया सरपंचना, यांना ग्रामपंचायत बॉडीला त्यांना CCTVचं हे करायला सांगूया ह्याच्यावर स्मशानभूमीवर.
गावात पण होते आणि पांदिशनी पण होते असं प्रत्येक पांदीला.
प्रत्येक चौका चौकात
कुठलं ठिकाण ठेवलेलं नाही जिथं हे असा प्रकार होतोय. चौक असेल, स्मशानभूमी असेल, झाडं असतील, काय सोडलेलं नाही लोकांनी.
प्रत्येक 15 दिवसाला हा प्रकार घडला जातोय आणि त्यामुळे ग्रामस्थ सगळे भयभीत झालेले आहेत.
अमावास्या पौर्णिमेला तर रस्त्यानं जायचं नाही इकडं.
किंवा दुकानदार असतील, शेजारी पाजारी असतील, जनावर कोणते उद्योजक असतील, हे संपूर्ण ह्याच्यात भीतीच्या छायाखाली आहेत.
अहो लोकांनी सर्वसामान्य माणसांना काय करायचं?
लोकांना येण्या जाण्यास वगैरे लोकं बघतात आणि त्यामुळे जायचं कसं आणि यायचं कसं, गाड्या घालायला लोकांच्यात दहशत निर्माण झालेली आहे. यामुळं ह्याची सगळ्यांनी शासनामार्फत याची चौकशी होऊन असं भोंदूगिरी कोण करणार असेल त्याला कडक कारवाई करण्यात यावी.
हा जो ठीकपूर्ली गावामध्ये जो काय भानामतीचा प्रकार आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे. याच्यामध्ये प्रशासनानं लक्ष घातलं पाहिजे आणि हा वरचेवर प्रकार असा होत आहे. आणि इथं कसं आहे, आमची पाटील वस्ती इथं जवळ डोंगर वस्ती आहे, या वस्तीच्या जवळच आमच्या घराशेजारीच हा प्रकार सगळा होतो आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हा नेमका कशासाठी प्रकार होतो आणि काय होतो ह्याच्यावरती काहीतरी निकष काढला पाहिजे. आणि इथं गावकऱ्यांनी किंवा आपल्या सर्व भागातल्या लोकांनी याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. आणि हा कशासाठी प्रकार आहे हा नेमका अजून समजलेला नाही, आणखीन हा लवकरात लवकर समजावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि याच्यामधून काय निष्पन्न होतं हे नेमकं ह्यातलं समजायला पाहिजे आणि हा प्रकार कोण करतं हे पण लक्षात आहे नाही, अजून कोणी लक्षात नाही आलेलं की बाबा हे कोणी केलेलं आहे, कशा पद्धतीने केलेलं आहे आणि कशासाठी केलेलं आहे हे लक्षात नाही आलेलं आहे. त्यामुळे याच्यामुळं बऱ्याच लोकांना इथं त्रास हा भोगावा लागत आहे असा प्रकारमुळे. याच्यावर जवळच स्मशानभूमी असल्यामुळं स्मशानभूमी असा बरेच प्रकार घडलेले आहेत. फोटो म्हणा किंवा त्याच्यामध्ये नावं लिहून किंवा चिठ्ठ्या लिहून असं ठेवून याच्यामध्ये हा प्रकार भानामतीचा प्रकार हा सतत घडत आहे. तर याच्याकडे गावकऱ्यांनी आणि प्रशासनाने याच्यावरती लक्ष घातलं पाहिजे आणि याच्यावर नेमकं कोण करतं आणि कशाबद्दल करतं हे समजलं पाहिजे.
त्याला इथं ही आमची जवळ वस्ती असल्यामुळं बायका इथं शेण टाकाय येतात, पोरं बारकीतनं खेळतात आणि हे काय करणं हे बरं नाही. इथे हे भानामतीचं का नाही एक प्रकरण आहे, हे थांबलं पाहिजे शासनात किंवा पंचायतनं हे निदर्शन घेतलं पाहिजे, हे केलं पाहिजे इथं. आणि इथनं पोरं बिरं सगळी बायका पोरं आमचे वाहतूक इथनं चालू असते आणि मुलं इथं भित्त्यात हे आणि भानामतीवर हे नियंत्रण आणलं पाहिजे.
बैल
आणि जे काय प्रकार आहे स्मशानभूमी पण होते प्रकार वरचे वरचेवर बैलांचं फोटो, बैलांची नावं, परत म्हणजे इतर काय असेल ते मुलांचे फोटो, असं जे काय घडतं आहे ते पूर्णपणे थांबलं पाहिजे. एवढंच आमचं पंचायतने जर लक्ष घातलं पाहिजे आणि याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे.
गावाकडील खेड्यांमध्ये भानामतीचे प्रकार मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. राधानगरी तालुक्यातील ठीकपूर्ली या गावामध्ये गेल्या आठवड्याभरापासून 15 दिवसापासून मोठ्या प्रमाणात भानामतीचे अंधश्रद्धा असलेले प्रकार काहीसे प्रकार आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. आपण ठीकपूर्ली या गावामधील स्मशानभूमीमध्ये आहेत. स्मशानभूमी असेल आणि एकंदरीत जर झाडं असतील, या गावातील चौक असतील, या प्रत्येक चौकामध्ये भानामतीचे प्रकार आणि लिहिलेले बोर्ड असतील, मुलींचे फोटो असतील, अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारचे भानामतीचे प्रकार हे या गावामध्ये केलेले पाहावयास मिळत आहेत. इथं जरी आपण बघितलं तरी लोकांची अशी प्रतिक्रिया आहे की गावामध्ये जेव्हा माणसांची रक्षा विसर्जन असते त्या रक्षा विसर्जनवरती सुद्धा इथं भानामतीचे प्रकार हे केलेले असतात. अशा या राधानगरी तालुक्यातील एका सुशिक्षित अशा गावामध्ये, ज्या गावामध्ये गावाची ओळख ही बर्फी विक्रीसाठी प्रसिद्ध असं हे ठीकपूर्ली गाव आणि या गावामध्ये जर असे भानामतीचे प्रकार, सुशिक्षित गावामध्ये जर भानामतीचे प्रकार होत असतील तर राधानगरी तालुका आणि कोल्हापूर जिल्ह्यातील इतर गावांनी आणि कोल्हापूर जिल्ह्यानं विचार करण्याची गरज आहे.